नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीस या सालात कोट्याधीश होणार पुढील राशी, धन दौलत आणि सुखाचे दिवस येणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात या पाच राशींबद्दल. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रसिद्ध भविष्यवेत्ता बाबा वेंगा यांचे अनेक भाकिते व्हायरल होत आहेत. त्यापैकी दोन हजार सव्वीस भाकिते देखील महत्त्वाची आहेत. बाबा वेंगा यांच्या व्हायरल भाकितानुसार दोन हजार सव्वीसमध्ये पाच नक्षत्र राशीचे लोक कोट्याधीश होऊ शकतात. येणारे नवीन वर्ष या राशींसाठी खूप भाग्यवान ठरू शकते. बाबा वेंगा यांच्या मते दोन हजार सव्वीसमधील भाग्यवान राशी पुढील आहेत, तर त्या जाणून घेऊयात. वृषभ राशी. तर मित्रांनो, वृषभ राशी दोन हजार सव्वीसबद्दल या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप शुभ ठरणार आहे. या लोकांना अनपेक्षित यश आणि संपत्ती मिळवण्याची शक्यता आहे. कमाईत मोठी वाढ होईल. असे म्हणता येईल की नवीन वर्ष तुमच्या बँक बॅलन्समध्ये मोठी वाढ देईल. तसेच सिंह राशी भविष्य दोन हजार सव्वीस. सिंह राशीच्या लोकांच्या समस्या दूर होतील. आर्थिक प्रगतीची गरज आहे. राजकारण आणि प्रशासनात सक्रिय लोकांचे स्थान आणि प्रभाव वाढेल. तसेच कन्या राशी भविष्य दोन हजार सव्वीस. दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशींच्या लोकांसाठी चांगले ठरू शकते. करिअरमध्ये नवीन संधी येतील. व्यवहारात भरपूर नफा होईल. व्यवसाय विस्तार योजना यशस्वी होतील. तुम्ही पैसे कमवाल आणि बचत करण्यात देखील यशस्वी व्हाल. वृश्चिक राशी भविष्य दोन हजार सव्वीस. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशींच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. पदोन्नतीची प्रतीक्षा संपली आहे. अनपेक्षित पैसे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ खूप फायदेशीर आहे. तसेच मकर राशी भविष्य दोन हजार सव्वीस. मकर राशींच्या लोकांना शनिदेवाच्या कृपेने करिअरमध्ये नवीन संधी गाठण्याची संधी मिळेल. बऱ्याच काळापासून संघर्ष करणाऱ्या अनेक लोकांना आता त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ आर्थिक समृद्धी आणि सन्मानाच्या स्वरूपात मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.